आज महाराष्ट्राच्या राजकारणासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. मुंबई महानगरपालिकेवर नेमका कुणाचा महापौर बसणार हे प्रश्नचिन्ह आता सर्वांकडेच उभे राहिलेलं आहे आणि थोड्याच वेळात याचा निकाल आपल्या समोर येणार आहे की नेमका आता मुंबईच्या महानगरपालिकेवर भाजपाचा महापौर असणार, ठाकरे बंधूंचा महापौर असणार की इतर पक्षाचा महापौर असणार. कारण आता निकालाला थोड्याच वेळात सुरुवात होते आहे. आपण आलेलो आहोत मुलुंडमधील कालिदास कला मंदिर येथे आणि येथेच आता सर्व निकाल मतमोजणी सुरू होणार आहे. सर्वच उमेदवारांची आता प्रतीक्षा पणाला लागलेली आहे. गेल्या कित्येक दिवसांपासून रणांगणात उतरलेल्या प्रत्येक उमेदवार आज या निकालाकडे अपेक्षेने पाहत आहे. मुंबई महानगरपालिकेवर महापौर कोणाचा बसणार, आता हीच अपेक्षा सर्वांसमोर उभी राहिलेली आहे. तर आपण पाहू शकतात की जर इकडे बघितलं तर सर्वच उमेदवार आता हजर झालेले आहेत. मीडिया प्रतिनिधी असतील किंवा पोलीस प्रशासन असेल यांनी खबरदारी घेतलेली आहे आणि मोठ्या संख्येने आता पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. तर आता ठाकरे बंधूंचा जो डाव आहे तो फत्तीस लागणार का? कारण मुलुंड आणि भांडूपमधील जर आपण विचार केला तर निवडणुकीची ही जी चुरस आहे ती वाढलेली होती आणि जर भांडूपमधील बघितलं तर प्रभाग क्रमांक एकशे चौदा मध्ये असेल तर राजूल पाटील यांच्या विरुद्ध अनिशा माजगावकर ही लढत आपल्याला पाहायला मिळाली. प्रभाग क्रमांक एकशे नऊ मध्ये राजश्री मानविलकर यांच्या विरुद्ध सज्जू मलिक आणि सुरेश शिंदे ही लढत आपल्याला पाहायला मिळाली. तर प्रभाग क्रमांक एकशे बारा मधून साक्षी दळवी यांच्या विरोधात आपल्याला ज-, मंजुश्री जयस्वाल यांची लढत पाहायला मिळाली. तर प्रभाग क्रमांक एकशे तेरा मध्ये दीपमाला बडे यांच्या विरुद्ध रुपेश पाटील यांची ही लढत पाहायला मिळाली. तर आता असेच मुलुंडमध्ये देखील ही निवडणूक आपण बघितलेली आहे. अतिशय चुरशीची ही निवडणूक होती आणि आता सर्वांचं लक्ष जिकडे लागलेलं आहे ते निकालाकडे लागलेलं आहे. तर आता या मुंबईच्या महानगरपालिकेवर कुणाचा झेंडा फडकणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. थोड्याच वेळात निकाल जाहीर होईल, निकाल निकालाला सुरुवात होणार आहे. सर्वच उमेदवार आत गेलेले आहे आणि आता कुणाच्या नावाचा आणि कोण या निवडणुकीत जिंकणार आणि कोणाच्या नावाचा गुलाल उधळला जाणार हे काही क्षणातच आपल्याला कळणार आहे. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा Shahar Mumbai. व्हिडिओ जर्नालिस्ट सुमय दंडवतेसह विद्या अमृतकार, Shahar Mumbai.